36वा रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत मिरज वाहतूक शाखेकडून रक्तदान शिबिर संपन्न. महाराष्ट्रभर वाहतूक शाखेकडून रस्ता सुरक्षा अभियान सुरू असून यावर्षी 36वा रस्ता सुरक्षा अभियानाला 1 जानेवारीपासून सुरुवात करण्यात आली आहे. यामध्ये मिरज वाहतूक नियंत्रण शाखेकडून जनजागृती अभियान राबवण्यात आलं होतं. तसेच वाहतुकीचे नियम, वाहतुकीच्या समस्या आणि वाहतूक नियंत्रण शाखेकडून वाढते अपघाताचे प्रमाण यावर नियंत्रण, दुचाकी किंवा चारचाकी वाहन चालवताना कोणते नियम पाळावेत अशा प्रकारे यावर जनजागृती करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत यावर्षी देखील वाहतूक नियंत्रण शाखा मिरजकडून रक्तदान शिबिर भरवण्यात आले होते. यावेळी अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान हे श्रेष्ठ दान समाजासाठी खूप महत्त्वाचे असून एक रक्तदान हे 3 जणांचा जीव वाचवू शकते. यामुळे हे रक्तदान शिबिर घेण्यात आल्याचं वाहतूक नियंत्रण शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांनी सांगितलंय. तर यावेळी वसंतदादा पाटील रक्तदान पेढीकडून डॉक्टर वैशाली पोळ आणि त्यांची टीम यांच्याकडून हे रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण राजकर यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच वाहतूक नियंत्रण शाखेनं रक्तदान शिबिर घेतल्यानं पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांनी वाहतूक नियंत्रण शाखेचे अंमलदार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांचे कौतुक केले.